श्री बालाजी खाटू श्याम मंदिराचा 10वा स्थापना दिन सोहळा. 9 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमातून मंदिराची विशेष ओळख. राजस्थानमधील जयपूरजवळ सीकर येथे असलेल्या खाटू श्यामची कलियुगात सर्व धर्मियांकडून पूजा केली जात असल्यानं हारे का सहारा बाबा श्याम हमारा ही श्रद्धा अंगीकारून सर्वजण खाटू श्यामजींच्या चरणी नतमस्तक होतात आणि त्यांना आनंद मिळतो. त्यांच्या नवसाची फलश्रुतीसुद्धा होते. आणि याच श्रद्धेनं अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे खाटू श्यामबाबांच्या मंदिराची निर्मिती झाली आहे. याही वर्षी शनिवारी 21 डिसेंबर रोजी राजनांदगावकर छत्तीसगड येथील राधिकाजी शर्मा आपल्या सुरेल आवाजात इथे भजन सादर करतील. यासोबतच श्री श्यामबाबांच्या मूर्तीला गुलाब, शेवंती, निशिगंध आणि इतर फुलांनी सजवण्यात येईल. भजन सादर होईपर्यंत पवित्र दिव्य श्यामज्योत ही प्रज्वलित केली जाईल. बाबांना 56 भोग अर्पण करण्यात येणार असून यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत बाबांची महाआरती होणार आहे. धामणगाव रेल्वे शहर आणि परिसरातील सर्व धर्मप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन श्री बाबाजी खाटू श्याम सेवा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठी 9 न्यूजसाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.